चला नाव घ्या लवकर.
चला नाव घ्या लवकर.
तिचं नाव घे ना. हा, मग म्हणे कोणाचं नाव घेऊ म्हणे.
<laughs> नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, वास्तुशांती पुजा भाग दोनमध्ये मी सायली तुमचं मनापासून स्वागत करते. काल आपण बघितलं होतं की घराला आपण छापे मारले होते, त्याच्यानंतर काय पूजा वगैरे होणार आहे ते आपण आजच्या भागात बघणार आहोत. सो पूजेसाठी प्रसादाची तयारी करण्याचं काम चालू होतं. घरातील सगळ्या महिला होत्या, ते हे करण्याचं काम करत होतं. माझ्या ह्या दोन नंबरच्या मामी आहे, त्या प्रसाद बनवत होत्या. बाकीचे जे मेंबर आहेत ते घरात उभे आहेत, त्यांचा चहा पाणीचा टाईम चालू होता. ही आमची समृद्धीमध्ये लुडबुड करायला. <laughs> पूजेसाठी दोन दिवसापासून ती बिचारी किती फिरते, काय काम करते सकाळपासून ते आम्हाला सगळ्यांना सांगत होते आणि आणि बाकीचे मेंबर करत होते चाय पे चर्चा. या आहेत दोघी माझ्या नाशिकच्या मामी, याच्या लहान मामी आहे, ते ड्रायफ्रुट्स कट करताय. कट केलेले ड्रायफ्रुट्स आता त्या शिऱ्यामध्ये टाकणार आणि साखर वगैरे टाकणार आणि मग झाले तयारी. नंतर आमच्या आराध्य देवतेला नमस्कार करून मामामांनी केली पूजेला सुरुवात.
खाली होत हाताने खाली होत.
आता सुरू होणार होता होम हवन आणि मामा मामींसोबत घरातील अजून एक व्यक्ती बसणार होती. सो सर्वात पहिले बसला मामांचा लहान मुलगा चिरंतन आणि त्याच्यानंतर बाकीचे घरातील मेंबर पण बसले होते, ते आपण पुढे बघूच.
ओम व्यानाय स्वाहा.
ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, स्वाहा.
ओम उदानाय स्मने नमः. घृतनैवेद्यं समर्पयामि. पुरुषदे गृपदेवा आसादयादिह स्वाहा.
विश्वे देवा स्वाहा. टाकून द्या. आणि आता तूप थोडं घ्यायचं, तू हाताला लावायचा, तू या तीन बोटांनी टाकायचं, स्वाहा म्हणायचं. ओम गणानंता गणपती गुंगवामहे, थांबा, प्रियपती गुंगवामहे निधीनंता निधिपती गुंगवामहे वसो मम आहो मज.
गणपती गुंगवामहे प्रियानंद प्रियपती गुंगवा.
ओम गंगण स्वाहा. स्वाहा म्हटलं की तूप पडलं पाहिजे, त्याच्या आधी तूप टाकायचं नाही.
ओम कृष्णेन रजसा वर्तमानो निवेशयन्न वृतमर्दं च हिरण्येन सवितारतेन देवो जाति भुवनानि पश्यन्न.
ओम
ओम कृष्णेन रजसा वर्तमानो निवेशयन्न मृतमर्दं च हिरण्येन सवितारतेन देवो जाति.
स्वाहा.
त्यानंतर पूजेला बसली समृद्धी.
महोरात्रि व्यासम ईशान्यखानं मैकानं सर्वलोकमैखान स्वाहा
अहोरात्रे पार्श्वे. ओम शतग्रन्थः प्रथमं जायमानोऽत्यन्तुत्वा समुद्रापुरी गातसेन सुभक्षारणस्य बाहुपतुत्यमयि जातन्त्यार्वन्न. ओम विष्णुराडमसि विष्णु स्नप्रेस्तु विष्णु सुरसि विष्णु ध्रुवसि वैष्णवमसि विष्णुवेत्वा.
स्वाहा स्वाहा स्वाहा.
ओम च माय त्वां गिरस्पति पितृमते स्वाहा स्वाहा कर्माय स्वाहा कर्मः पित्रे.
अंगिरमते पितृमते स्वाहा स्वाहा धर्माय स्वाहा धर्मपिते स्वाहा
ओम कारिकिरसि समुद्रसित्य उन्नयामि समाप अग्निरगम
समृद्धीनंतर लहान मामांचे मुलं श्री आणि सिद्धी बसले होते पूजेसाठी.
स्वायजेते सहस्रिनिरता सत्यभिदा गयुनित्वं सोमपितये. ओम घृतं घृतं पावाना पिबत वसा वसा पावाना हविपदन्ते हविरस्य स्वाहा दिशा प्रदिशा दिशो दिशो दिव्या.
स्वाहा
चौरंगा एक्क्याऐंशी देवतांचं आवाहन केलं होतं ना, आता त्यांना आपल्याला जेवण द्यायचं. चला. ओम शिखिने नमः
स्वाहा.
ओम प्रजन्याय नमः ओम जयंताय नमः ओम कुलशूदाय नमः ओम सूर्याय नमः ओम सत्याय नमः ओम वृषाय नमः ओम आकाशाय नमः ओम वायवे नमः ओम पुष्णवे नमः ओम वेदताय नमः ओम
स्वाहा. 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 स्वाहा.
त्यानंतर पूजेला जोडीने बसले होते माझे मोठे मामा मामी.
ओम नमस्ते वास्तुपुरुषे भूषया वेद प्रभो मदव्रे धनधान्यादीन समृद्धिं कुरु सर्वदा. ओम नमस्ते वास्तुपुरुषे भूषया वेद प्रभो मदव्रे धनधान्यादीन समृद्धिं कुरु सर्वदा. ओम नमस्ते वास्तुपुरुषे भूषया वेद प्रभो मदव्रे धनधान्यादीन समृद्धिं कुरु सर्वदा.
त्यानंतर बसले आमचे दुसरे मोठे मामा.
ओम भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नागः प्रचोदयात्. ओम भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो
त्यानंतर पूजेसाठी बसले होते नाना म्हणजेच लॉचे लहान मामा.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम सर्वमंगलम धनधान्य सुतान्विता मनुष्य मत्प्रसादेन भविष्यति न संशयः.
त्यानंतर पूजेसाठी बसले नाशिकचे राजेश मामा आणि मामी.
ओम सर्वबाधा विनिर्मुक्त धनधान्य सुतान्विता मनुष्य मत्प्रसादेन भविष्यति न संशयः. ओम सर्वबाधा विनिर्मुक्त धनधान्य सुतान्विता मनुष्य मत्प्रसादेन भविष्यति न संशयः.
त्यानंतर पूजेसाठी बसले लहान मामा म्हणजेच किशोर मामा आणि मामी.
शाकिलेश्वरी एवमेव त्वया कार्यमस्मद्वैरी विनाशनम्. ओम सर्वबाधा सर्वबाधा प्रशमनं त्रैलोक्य शाकिलेश्वरी एवमेव त्वया कार्यमस्मद्वैरी विनाशनम्.
नंतर होते आमचे अंकल आणि कविता मामी.
त्यावंतं यशस्वन्तं लक्ष्मीवन्तं जनं गुरुं रूपं देहि जयन्ति येषु देहि दिशु जयि.
नंतर होते माझे दोन नंबरचे मामा मामी. या मामांना पूजेची बिलकुलही आवड नाही, त्यांना सुद्धा आम्ही आज हवनला बसवलं होतं, त्यामुळे सगळे उत्सुकतेने बघत होते आणि हसत पण होते.
ओम अश्वत्थामा बलिव्यास हनुमंत विभीषण कृपा परशुरामाच्या सप्तेचा चिरंजीविनः. ओम अश्वत्थामा बलिव्यास हनुमंत विभीषण कृपा परशुरामाच्या सप्तेचा चिरंजीविनः. ओम अश्वत्थामा बलिव्यास हनुमंत विभीषण कृपा परशुरामाच्या सप्तेचा चिरंजीविनः. एवं गुण विशेषं विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ मनात क्षेत्रपाल देवता पूजन अहम करेसे. पाणी सरळ सोडून द्या. या दिव्याची पूजा करा. त्याला ताई तुम्ही हळदी कुंकू. ओम क्षेत्रपाल देवताभ्यो नमो नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पे संपूज्य.
बाजूला पूजा चालू होती आणि नाना आणि मी बसलो होतो, आम्ही पण सेल्फीचा आनंद घेतला.
आणि हा दिवा तुम्हाला घेऊन जायचा आहे, समोर रस्त्यावरती ठेवून द्या.
चार रस्त्यावर मोकळं पटांगण, चार रस्ते.
आता इकडचा पण लावा.
हा घ्या.
खाली नाही, खाली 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 चतुर्थाय पंचप्राणाय नमः. आता इथं ठरवून घ्या, हा दिवा तिथं जाऊन ठेवून यायचा आहे. जाताना मागं फिरून पाहायचं नाही. दिवा विझला तर त्याची मनात शंका घ्यायची नाही. येताना डायरेक्ट दिवा ठेवून द्यायचा आणि ताट घेऊन आपल्या आपल्या घरी परत यायचं. ताई तुम्हाला एक तांब्या भरून दिला जाईल, त्या पाठीमागं पाणी शिंपडत शिंपडत आपल्या गेट पर्यंत जायचं.
या हे घ्या वा
गेट जवळ तिथे फुल फेकून द्यायचं.
तांब्याने त्या पानाने पाणी शिंपडत जमिनीवरती.
त्या पाण्याने, तांब्यातल्या पाण्याने आपल्या पायांवर पाणी ओतून घ्यायचं. पाय धुवून तुम्ही घरात यायचं. यांच्यासाठी एक तांब्या भरून ठेवून द्यायचा. तुम्ही येताना पाय धुवून घ्यायच्या नंतर घरात यायचं.
त्या पाण्याने पाय धुवून घ्यायचे, तांब्याच्या पाण्याने.
घरात येतात ना.
हा, आणि त्याला तिथं पण ठेवा, पाय धुवायला.
हो हो.
बाहेर कडाक्याचं ऊन होतं, रस्ता पूर्ण तापलेला होता. बाकीच्यांनी सांगितलं की चपला वगैरे घालून घ्या, पण नाही, मामांनी पूजा खूप छान पद्धतीने पार पाडली.
वैष्णव विघ्नेन एव गों शत पूर्णाहुत्यै नमः.
ठेवा, हा ठेवा ठेवा.
प्रतिजानि अस्मानवेशो अनमिव भवामः च महे प्रतितन्न भवति पदेशं चतुष्पदे स्वाहा.
हे वाढून घ्या. ओम यानि कानि सर्वाणि तानि तानि सर्वाणि नश्यन्ति प्रदक्षिणां पदे पदे. प्रसादाचं भांड सर्वांनी नैवेद्य दाखवा त्याप्रमाणे ठेवती ते.
ठेवा तिथं बस परत उचल ते केळं ठेवून दे.
हा परत सार काढून घे ना, केळाची साल काढून घे.
नको नको ठेव. नाही हो, सात काढू नका, ठेव.
नाभ्य आतिरंत येतष्ण देवो धामवर्तत पद्मां लोका भुवि तथा लोकाम अकल्पयन्त निवेदं निवेदयामि प्राणाय स्वाहा.
बस सोडून दे.
प्रसादाचा नैवेद्य दाखवल्यानंतर करण्यात आली ती पंचारती, ज्याच्यामध्ये पहिले होती गणपतीची आरती, नंतर होती देवीची आरती, नंतर महादेवाची, नंतर आपले श्रीकृष्ण भगवानांची दत्ताची आरती.
हा, या चार पाच असतात. वार्ता विघ्नाचे
तांब्या बी पडू दे.
चरणे मात्रे मान कामना पूर्ती.
जय
कामना पूर्ती. पीतांबर फणीवर वंदना कर गुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान चरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव जगवारी तुरीन संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्मा मरणाचे वारी आई बललो आता संकट निवारी. जय देव जय जय महिषासुरमर्दनी हो रक्षासुरमर्दनी सुरवाणी माळा विजय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी माळा तेथोनिया ज्ञान वाहे जोगा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्ती ओवाळू तुझ कर्पूर. जय देव जय देव कर्पूर भोळा नयन. अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूती ऐसा चंद्र शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा. तुझ कर्पूर गौरा. जय देव
श्रीधर जय पर्वत मथुरावासी.
जय मथुरावासी संतो ज्योतिर्लालन चैतन्य गोपाजी राधन
गोकुल के चतुराए मथुरा के चतुराए क्या कहूँ मैं कैसे. जय जय श्री रणछोड़ त्रिभुवन के सैया मथुरा के राजा पंचादि
बरे.
भुवन केसरिया मथुरा के राजा. त्रयमूर्ती दत्ता जाना त्रिगुणी अवतार त्रैलोक्य दान नेत्री नेत्री शुद्ध माये हनुमान सुरवर मुनिजन योगी समाधी जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरले भवचिंता. जय देव जय देव.
जय देव जय देव. लावा.
लावा.
कर्पुराची ज्योत अंबे ओवाळू तुझला भवानी ओवाळू तुझला.
कापराची ज्योत आंबे ओवाळू तुझला, आंबे ओवाळू तुझला, रे अंबावे अहंकार, रे अंबावे अहंकार चरणी दया क्षमा शांती देवा उजळल्या ज्योती, देवा उजळल्या ज्योती, स्वयं प्रकाशे स्वयं प्रकाशे पाहिली वास्तूची मूर्ती, आनंदाने भावे कापूर आरती केली, आरती केली, नित्यानंदे तनु स्वामी त्या चरणी वाहिली.
दे अंबावे अहंकार दे अंबा अहंकार चरणी वाहिला. क्षमा शांती अंबे उजळल्या ज्योती उजळल्या ज्योती. स्वयं प्रकाशे स्वयं प्रकाशे पाहिले अंबे. आनंदाने भावे कापूर आरती केली भवानी आरती केली.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं भवं भवानी सहितं नमामि.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा नयन नयन आपल्या पाणी फिरव.
आरती स्थिती
काकाला पाणी फिरव,
शांती पुष्टी तुष्टी
शांतिरस्तु पुष्टिरस्तु तुष्टिरस्तु निर्विघ्नमस्तु.
फिरव पाणी.
आत्माभिवंदनं देवताभिवंदनं.
देवाला अशी आरती दे उजव्या हाताने, ब्राह्मण दे, सावकाश सावकाश.
सर्वाभिवंदनम. जत्नेन जज्ञमयजन्त देवास्थानि धर्माणि व्रतमान्यासन्न ते अनाकं मयि महाराज यत्र गुरुवे सात्या सन्ति देवा फुलक्षमाय मह्यं
त्यांचं दे पाठीमागे. हा, चला दोघांनी आरती घ्या. चला दोघं सर्वांना आरती दे, सर्वांना हा घ्या. मय्यम कामे सर्वे सर्व एक एक फुल दे.
दादो कुबेराज वैश्रमाय मा स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज परमेष्टं राज्यं महाराज्यमाधिपत्यमय समन्तपर्यायेषा
राजवे श्रमाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेश
सर्व.
सर्वभोगाय विद्महे. चरणं डोळ्याने पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगनानंत पूजन भावे ओवाळीन मनेव नाम.
मनेव नाम त्वमेव माता पिता त्वमेव
त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या
त्वमेव सर्वं मम देव देव.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा प्रसन्नवा वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं समर्पयामि नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीकृष्ण माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा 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 हरे गोपाल जय भगवान जय.
गोपाल कृष्ण की जय. सत्यनारायण भगवान की जय. खाली बसा.
स्वामी समर्थ महाराज की जय, साईनाथ महाराज की जय, संत गजानन महाराज के, ज्ञानेश्वर महाराज के, पंढरीनाथ भगवान के, बालाजी भगवान के, कुलस्वामी तुळजापूर भवानी माता की जय, ग्राम देवता एकवीरा माता के, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, काशी विश्वेश्वर भगवान की जय.
गुरुदेव दत्त.
मस्त दोघांनी आता नाव घ्यायचं आहे.
एक एक गोड गोड नाव घ्या.
हा हा,
त्याच्याशिवाय सुटका नाही.
झालं.
प्रसाद जसा गोड झाला तसं नाव गोड आलं पाहिजे.
काका ठेव अक्षता टाकून.
थोडं थोडं शिल्लक.
शतमानं भवति शतायुर्पुरुषाशतेन्द्रिय आयुर्वेन्द्रियं दीर्घमासन्नते स्वस्ति सबला सन्तु श्रीकर्माङ्गदेवता सुप्रसन्नो वरदो भवतु.
गोळ कर, गोळ कर, रुमाल टाकून दे, गोळ कर ना, रुमाल ते रुमाल टाकून दे.
इच्छित कामना सिद्धिरस्तु. व्यापारे शरीरे आरोग्यता प्राप्तिरस्तु.
असतो हो. हे नारळ आपल्या कुटुंबानेच खायचं, खारका दोघांनीच खायच्या, तांदूळ घरी धान्यात टाकायचे. हो तुम्ही पण तुमचं कुटुंब फक्त नाही नारळ सर्वांनी खायचं.
अरे तू जे ते तर का काय कार्य कोणी खाते.
आता मंगळवार आहे तेव्हा नारळ फोडून घ्यायचं आणि सर्वांनी प्रसाद घ्यायचा नारळाचा देवाचा. चला नाव घ्या लवकर.
चला नाव घ्या लवकर.
तिचं नाव घे ना. हा मग म्हणे कोणाचं नाव घे म्हणे.
अजून कोणी आहे का?
सांगू दे भाऊ. हा
कोणाचं का विचारतोय म्हणून
काय ना
नावं घ्या म्हटलं म्हटलं म्हणून.
एकच नाव घे भाऊ इथं.
काय रे काय काय रे काय.
अच्छा.
घे उखाणाच घे जरा काहीतरी.
देवळीत होतं पुस्तक मिळत होतं वाचत रे काय
म्हटलंच मला.
ये जुनं नाव आहे आबा.
थांबा, हिमालय पर्वतावर
काय ऐकू तर द्या मला, ऐकू तर द्या.
काय जाऊ दे आता, नाही काय नाही आता.
बर्फाच्या राशी म्हण ना, अजून म्हण ना.
अरे ती घेते ना, थांब ना तू, घे लवकर.
ओ आबा तुम्ही घ्या ना.
थांब, तात्या घेता का तात्याचं नाव? तात्या नाही, तू पहिले घे म्हणजे मला कॉपी नाही करत नाही, कॉपी नाही करत नाही.
मी तुला नाव सांगतो. या पूजेत या पूजेचा उल्लेख
इथे ब्राह्मण तात्या सांगताय मामाने नाव घ्या, मामा सांगताय ब्राह्मण तात्यांना की तुम्ही नाव घ्या.
काय हिचं नाव काय रे?
वहिनीचं नाव घे, जाऊ दे, तू वहिनीचं नाव घ्या.
रेखाचं नाव घे. वाच्या वास्तू दिवशी
मला येतो
घे ग बाई, तू घे.
किती ग्राउंड करतील.
मंगळसूत्राच्या दोन वाटी, एक सासरचे कोण, एक माहेरचे कोण. संगीरावांचं नाव घेते बद्देंची.
मग त्यांची सून, मग चांगलं नाव काढलं
वा वा, टाळ्या वाजवा सगळ्यांना. त्यानंतर आलेल्या लोकांचे आशीर्वाद घेण्यात आले.
त्याला गंध लावून दे एका ठिकाणी डोक्याला.
जसं की आपण बघू शकतो मामींच्या हातात आहे पोवळा आणि मोती आणि ते या मातीच्या वाडग्यामध्ये ठेवण्यात येईल. त्याच्यावरती अक्षता टाकण्यात येतील, फूल येईल आणि मग ते पॅक केलं जाईल. आपण आतापर्यंतची संपूर्ण पूजा बघितली होती ती वास्तुशांतीसाठी आणि तेच आपण आता करणार आहोत की किचनमध्ये गॅसच्या बाजूला आपण छोटंसं एक खोडं घेतलं होतं, त्याच्यामध्ये आपण वास्तुपुरुष ठेवणार आहोत. सो पहिले सुरुवातीला हळदीचं पाणी टाकण्यात आलं आणि आता मामा वास्तुपुरुष आणि जे मोती पोवळा आहे ते ठेवणार आहे त्याच्यामध्ये. आणि मग हे सगळं झाले की पूजा होते संपन्न.
हा ठेव सावकाश. बसू तिथे.
बसून घ्या डायरेक्ट.
वास्तुपुरुष चांदीचा नाग तो आपण ठेवतो जमिनीमध्ये.
ठेवलं.
हा, ठेवलं का? रेखा इथे बैस, हाताला हात लाव आणि ती माती ढकल आता सगळी मातीची ही बाई.
असंच लागेल ना डोक्याला, एवढं सांगितलं एवढं
हा, ढकल ती माती, माती ढकल, ढकल माती सगळी
पाहू नका, डोक्याला लागेल, दुसरं काही नाही.
हळू.
उठताना.
हा
हा.
हा, आणि सगळं पाणी टाकून दे त्या मातीवर.
ते कोपऱ्यावर का हा तेवढे डबे
हा संजू, त्या मातीवर पाण्याची धार लाव, पूर्ण धार लाव, पाणी वाहिलं पाहिजे. टाक पाणी.
ठेवलं का?
हा. जगदांधका हरिप्रियाय मंगल्याय स्वां दते व्रतगां भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नाग प्रचोदयात्.
हो नाही का? ठीक आहे.
वास्तु पुरुष देवताभ्यो नमः. सब सगळं पण टाकून दे, पाणी सगळं वाहिलं पाहिजे.
वास्तुपुरुष ठेवल्यानंतर परत हळदी कुंकूने पूजा करण्यात आली आणि अशा प्रकारे पूजा संपन्न झाली. आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळ्या भावबंडांनी घेतला होता सेल्फी. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.
त्याची पूजा करून घ्या. ते कोलू आता कोलवाच्या खाली ठेवून द्या. सर्वोपचारार्थे गंधाक्षतपुष्पैः.